ती स्त्री एवढी कटकटीची होती, काय सांगा. ते सकाळी उठली की लगेच काकडा चालू करे, चार वाजताच तोंड सुरू तिचं. हा. दुपारी झाली की महाराज दुपारी भागवतातले श्लोक म्हणत होती आणि संध्याकाळ झाली की हरिपाठ सुरू असे तिचा. इतका कंटाळला तिचा पती, काय सांगा तिला. सकाळी उठल्या उठल्या भांडण, झोपता झोपता भांडण, भांडण केल्याशिवाय त्या बाईला भूकही नाही झोपही नाही. तो शेवटी कंटाळला तिचा पती. आला माझ्याकडे, म्हणे बुवा, म्हटलं काय? म्हणे तुम्ही गा-, बारा गावचं पाणी पिता हिंडता, म्हणे तुम्हाला अनुभव आहे. म्हटलं हो. हां. म्हणे सांगा राजू, या बाईला कंटाळलो म्हणे, मी काय करू, आत्महत्या करू म्हणे. म्हणलं आत्महत्या कशाला करतो म्हणलं बुवा. मग म्हणले काय करू, म्हणलं देऊन टाक ना फारकती. म्हणे असं काय? म्हणे बर. आता तुम्ही म्हणसाल बुवा तुम्ही बऱ्या राजो लोकांना सल्ला देता, लोक आले महाराज लोकांचं घर जोडायला पाहिजे, तुम्ही जो घर तोडता. वा क्या बात आहे, वा ताज, एवढीच कमी होती. तुम्ही तर म्हणे राजू काही सल्ला देता हो म्हणे फार कधी. म्हणलं त्याच्याशी पर्याय नाही. हो झाला वा दोघांचा झाला डिवोर्स. काय झाला डिवोर्स म्हणजे फार कधी झाली दोघांची. आता त्या बाईला ती सवय भांडण करायची, भांडण केल्याशिवाय तिचं चित लागत नव्हतं. आता ती बापाच्या घरी गेली, तिचं काही चित लागत नाही. हा स्वप्नात येत होता तिच्या, कधी यायला भेटीन आणि कशी कधी याच्याशी भांडण करीन. त्या बाईनं अशी युक्ती लढवली महाराज, माझ्या डोक्याच्या वरची युक्ती लढवली तिनं. काय केलं माहिती आहे काय? याच्या शेजाऱ्यासोबत लग्न केलं, दुसरं याच्या शेजाऱ्याशी लग्न केलं तरी याच्याशी भांडायला तयार झाली. हा दारी दात घाशाला आला की फेकलाच तिनं सळा. कठीण आहे बायाचं डोकं, त्या डोक्याला डोकं लागत नाही काही. सियावर रामचंद्र भगवान की, पंढरीनाथ भगवान की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीनाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, श्रीनाथ नारायण वासुदेवा.
हो.